नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आठवड्याचा पहिला वार म्हणजे सोमवार. तर आज कापूस बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबत आज जर कापूस बाजारभावमध्ये काही बदल जर झाले म्हणजे पॉझिटिव्हच असणार आहे आणि पॉझिटिव्ह असेल तर ते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय फायद्याचं असणार आहे. कारण मार्केट गेली पंधरा दिवस जे आहे हे लोएस्टमध्ये चालू आहे, म्हणजे मार्केट उतरलेलं होतं आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्याला मार्केटमध्ये काहीसा बदल पाहायला मिळाला आणि यामुळे मार्केट आज आपल्याला काहीसं तेजीमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कापूस बाजारभाव जाणून घेण्यावर अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज आहे तीन फेब्रुवारी आणि जर आपण मागचं मार्केट जर पाहिलं तर बावन्न हजार तीनशे रुपये एवढं मार्केट झालं होतं आणि खूप खाली मार्केट आलेलं आहे. तर आता जर आपण पाहिलं तर एकोणतीस एम एमचा जो रेट आहे हा दोनशे रुपये वाढून बावन्न हजार पाचशे एवढा झाला. आता हा बावन्न हजार पाचशे झाल्यानंतर सर्वसाधारण जो रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे हा सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे एवढा स्थानिक दर पाहायला मिळणार आहे. आता हा झाला स्थानिक दर, परंतु ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे किंवा अकोट बाजार समिती आहे, अकोला जिल्हा, तर अशा ठिकाणी सात हजारापर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सहा हजार चारशे, काही ठिकाणी सहा हजार पाचशे. एकूण स्थानिक बाजारपेठेमध्ये जो रेट असायला पाहिजे तो कधी आपल्याला मिळत नाही, कारण स्थानिक बाजारपेठेमध्ये मिडिएटर खूप जास्त राहतात, त्यामुळं काही ठिकाणी कमी जास्त रेट होऊ शकतो. तीस एम एममध्ये सुद्धा मार्केटमध्ये चांगली वाढ झाली. त्रेपन्न हजार चारशे रुपये ते त्रेपन्न हजार सातशे रुपये सरासरी रेट पाहायला मिळाला, ज्यामध्ये सात हजार आठशे ते सात हजार नऊशे एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतर राज्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, म्हणजे चांगली परिस्थिती आहे. काही ठिकाणी दोनशे रुपयांनी वाढ झाली, तर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यामध्ये रेट अजून स्टेबल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वाढही झाली नाही आणि त्याच्यामध्ये गेल्या चार पाच दिवसामध्ये कमीही आली नाही. कमी न आल्यामुळे मार्केट तिथंच त्रेपन्न हजार शंभर रुपयांवर आहे आणि सगळ्यात कमी जे मार्केट आहे तर ते आत्ताही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये आहे. आता उद्याचं मार्केट काय होईल यावर परिस्थिती निर्माण होईल की मार्केट कसं राहणार आहे. तर उद्याचं मार्केट जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. तसेच आपले रोज कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.